ते खूप मस्त, खूप छान आणि जवळपास करोडो रुपये खर्च करून बनवलेलं हे गार्डन आहे. छान होतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे मला ह्या गार्डनचं एक आवडलं की ते मॅट तुम्हाला दिसत असेल, जिथे खेळणी लावलेले आहेत, जसं की झोका, घसरगुंड्या वगैरे, तिथे मॅट आहे. जरी मुलं झोक्यावरून किंवा घसरगुंडीवरून पडले तर त्यांना काही पण इजा होणार नाही. ते समोरच तर ह्या लोक एवढे हुशार असतात ना की डायरेक्ट गार्डनच्या समोरच तिकडे त्यांनी मस्त अशी जत्रा भरवलेली होती. निघालून तिकडे फसलो आणि इथे इतके फसवेगिरी होती, असं वाटलंच नव्हतं की एवढे ते पब्लिकला फसवू शकतात. आणि हे पा इकडे ना यांनी काय केलं, सगळे असे कार्टूनचे पोस्टर वगैरे लावलेले होतं आणि शिवायचं सुरू झालं, हॉक आहे, स्पायडरमॅन आहे, मला बघायचं आहे, असं तसं, सिंड्रेला आहे. आणि मध्ये जाऊन अक्षरशः फसलो आम्ही. हसू की संताप करू अशी काहीतरी कंडिशन आमची तिथे होती.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नव्या व्लॉगमध्ये. आता बघा किती वाजले, सव्वा पाच. आणि सव्वा पाच वाजता मी अशी छान रेडी झालेली आहे. याचाच अर्थ की आम्ही चाललेलो आहे बाहेर. बाहेर म्हणजे थोडं सिटीमध्ये चाललेलो आहे, काम आहे काहीतरी. आणि काय काम आहे काय नाही ते तुम्हाला घरी आल्यावर समजेलच. तर चला मग आमच्यासोबत असेच कंटिन्यू राहा. आणि सगळ्यात मेन म्हणजे आम्ही आज बुलेटवर जाणार आहे. खूप सारी थंडी पडलेली आहे आमच्याकडे, पण आम्ही स्वेटरमध्ये पॅक होऊन मस्तपैकी थंडीची मजा घेत आम्हाला जायचं आहे टू व्हीलरवर. तर चला बघू आता जशी थंडी आम इथं आहे तशी सिटीमध्ये पण आहे का, क्राऊडमध्ये तिथं थोडी गरमी आहे, ते पण तिथं गेल्यावर आम्हाला लवकरच समजेल. चला मग आमच्यासोबत असे कंटिन्यूच राहा आणि बघत राहा आम्ही कुठे कुठे जातोय आणि काय काय घेतोय. चला.
आम्ही घरातून तसं लवकर निघालो होतो साडेपाचलाच, पण येणं झालं काय, आम्ही गेलो होतो एका शोरूममध्ये. तर ते कोणतं शोरूम होतं, कशासाठी होतं आणि आम्हाला काय खरेदी करायचं आहे हे सगळं तुम्हाला येत्या ब्लॉगमध्ये समजूनच जाईल. आणि त्या शोरूममध्ये आम्हाला जवळपास एक तास हा लागून गेला. आणि जिकडे शोरूम होतं तिथे समोर एक छान असं गार्डन मुलांना दिसलं आणि त्या गार्डनमध्ये मला मुलांनाही कधीपासून न्यायचंच होतं, पण योगायोग झाला ते शोरूम आणि गार्डन नेमकं समोरासमोर होतं. आणि हे जे आहे प्रमोद महाजन गार्डन, ते खूप मस्त, खूप छान आणि जवळपास करोडो रुपये खर्च करून बनवलेलं हे गार्डन आहे. आणि क दिवाळीच्या मुहूर्तावर याचं ओपनिंग झालेलं होतं. आणि तेव्हापासून पोरांचं चाललेलं होतं की मम्मी आपल्याकडे गार्डन आलंय, तिथं जायचंय. आणि ह्या गार्डनमध्ये एवढं म्हणजे सेफ्टी होती. एवढे सारं मुलांना खेळायला होतं, एवढे ॲनिमल्स होते की म्हणजे मुलं थकून जातील पण गार्डनमध्ये खेळणं त्यांचं थांबणार नाही, एवढं छान होतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे मला ह्या गार्डनचं एक आवडलं की ते मॅट तुम्हाला दिसत असेल, जिथे खेळणी लावलेले आहेत, जसं की झोका, घसरगुंड्या वगैरे, तिथे मॅट आहे. जरी मुलं झोक्यावरून किंवा घसरगुंडीवरून पडले तर त्यांना काही पण इजा होणार नाही, ते सेफ राहतील असं त्यांनी पूर्णपणे खातिरदारी म्हणतात ना ते घेतलेली होती. आणि गर्दी बघू शकतात तुम्ही, भयंकर गर्दी होती, कारण इथं यायला आम्हाला उशीर होऊन गेलेला, त्यामुळे गार्डनमध्ये पण खूप सारी गर्दी वाढून गेलेली. तरी मुलांचं चाललेलं होतं की आम्हाला खेळायचंय. आता इथे विचार चाललेला त्यांचा, ही घसरगुंडी खेळू का ती घसरगुंडी खेळू. आणि म्हटलं बापरे एवढ्या घसरगुंड्या आहेत की मुलं डायरेक्ट विचार करायला लागले. आणि मला वाटलं की परम जी नॉर्मल स्लायडिंग आहे तीच खेळेल, पण नाही, परमने ना ती भुयारीसारखी स्लायडिंग होती ना तिथेच त्याला जायचं होतं. आणि तिथं बघा किती गर्दी होती. मी त्याला म्हटलं की तिथं अंधार आहे, हा घाबरेल, पण नाही, ती समोर जी स्लायडिंग दिसते ना भुयारी मार्गाची, तिथून तो आला. खूप डेंजर पोरगा आहे बाबा हा परम माझा. आणि खेळता खेळता इतका दमला होता तर विचारूच नका. पण मग तरी त्यांना आम्ही कसं बसं बाहेर काढलं आणि सांगितलं की नेक्स्ट संडे आपण नक्की गार्डनला येऊ, आता चला. आता बघा इथे मस्त असं गोरीला, एलिफंट, टायगर, बिबट्या असे इतके छान ॲनिमल्स होते. पहिले झालं काय, दिवाळीला हे ओपन केलं ना गार्डन, तेव्हा हे सगळे ॲनिमल्स हे मोकळे होते, फ्री होते. पण पब्लिक तर तुम्हाला माहितीच आहे पब्लिक कशी आहे, काय तोडफोड करणार नाही, पब्लिकचा काही भरोसाच नाही. पब्लिकने अक्षरशः ह्या ॲनिमल्स जे लावलेले आहेत ना त्यांचा पूर्ण म्हणजे नाश करून टाकलेला होता. त्याच्या शेपट्या होड, त्यांच्या अंगावरच बैस, आणि खूप सारं त्यांना असं इजा पण झालेली होती, तो तुटले होते अक्षरशः. त्यामुळे मग गव्हर्नमेंटने पुन्हा त्यांना बॅरिकेड्स लावून त्यांना सेफ्टी केले. तिथं डायरेक्ट नियम लिहून दिले की याच्या आतमध्ये कोणीच जायचं नाहीये, नाही तर कारवाई करण्यात येईल. तेव्हा कधी हे ॲनिमल्स इतके जे छान राहिले. आता हा जो जिराफ आहे याला मस्त वरून हात लावण्यासाठी त्यांनी छान असं एक वर बनव बनवलेलं आहे की जिथे आपण चढून जायचं आणि मस्त त्याला हात लावता येईल. तर परमला असं वाटायचं की इथे तो खरोखरचाच आहे का काय, तो खूप त्याला असा घाबरत होता आणि हातही लवकर लावत नव्हता. वरून बघा तुम्हाला व्ह्यू दाखवते मी गार्डनचा, किती मस्त असं जवळपास एक दोन एकरमध्ये हे बनलं असेल गार्डन, एवढं असं मोठं आणि भव्य आहे. आणि गर्दी पण तेवढीच होती. याला सुद्धा दोन गेट होते जेणेकरून गर्दी जास्त होणार नाही आणि ट्रॅफिक होणार नाही. पण सगळी पब्लिक खूप छान अशी एन्जॉय करत होती आणि ह्यावेळेस ग त्यांनी तोडफोड कोणीच केलेली नव्हती. आता इकडे त्यांना दिसला मस्त असा टायगर की जो मुलांना खूप आकर्षित करत होता. सगळेच मुले की ते टायगर टायगर करत होते आणि इकडे येत होते. आणि माझ्या पोरांनाही टायगर आणि बिबट्या बघायचा होता. आता त्यांना तर माहिती आहे की नाशिकमध्ये किती बिबट्या फिरतायत, तरी मुलांना हा बिबट्या बघायला खूप काय म्हणतात इंटरेस्ट वाटत होता. त्यानंतर आम्ही असं कसं बसं मुलांना इथून बाहेर काढलं गार्डनच्या बाहेर. तर आम्ही म्हणतात ना इकडून सुटलो तिकडे फसलो, असं काही आमचं काल झालं. आणि इथून त्यांना कसं तरी आम्ही थोडा वेळ खेळवलं आणि बाहेर निघालो. तर समोरच तर ह्या लोक एवढे हुशार असतात ना की डायरेक्ट गार्डनच्या समोरच तिकडे त्यांनी मस्त अशी जत्रा भरवलेली होती. अरे बापरे, म्हटलं हे काय, आपण इकडून निघालो आणि तिकडे फसलो. आणि इथे इतके फसवेगिरी होती, असं वाटलंच नव्हतं की एवढे ते पब्लिकला फसवू शकतात. आणि हे पा इकडे ना यांनी काय केलं, सगळे असे कार्टूनचे पोस्टर वगैरे लावलेले होतं. आणि शिवायचं सुरू झालं, हॉक आहे, स्पायडरमॅन आहे, मला बघायचं आहे, असं तसं, सिंड्रेला आहे. आणि मध्ये जाऊन अक्षरशः फसलो आम्ही. इथे डायरेक्ट त्यांनी तीस रुपये तिकीट काढायला लावले. तीस रुपयेप्रमाणे एका व्यक्तीचे तीस रुपयाप्रमाणे तिकीट काढून मध्ये गेलो तर मध्ये बघा काय होती जत्रा. अरा बाप, आम्ही इतकं म्हणजे हसू की संताप करू अशी काहीतरी कंडिशन आमची तिथे होती. आणि हे काय पाळणे की जे आपल्या जत्रेत असतात. मग बाहेर त्यांनी पोस्टर का लावले असे मुलांच्या कार्टूनचे, की मुलं हट्ट करतील आणि मध्ये नेतील पॅरेंट्सला. हेच झालं ना, माझ्या शिवाय सुद्धा असा एकदम नाराज झाला की मम्मी हे बाहेर त्यांनी एवढे हॉक आणि मोटू पतलू असे कार्टून लावून ठेवलेले आणि त्यांना सगळ्यांनाच वाटलं की मध्ये काहीतरी कार्टूनचा शो असेल, पण काही नाही, तीच जत्रा म्हटल्यावर पोरं ॲटोमॅटिक बाहेर निघाले आणि म्हटले नको नको या, आम्हाला मध्ये नाही खेळायचं, ते आम्ही नेहमीच खेळतो. आणि होतच मग बाहेर खेळणे वगैरे ते घेतले विना माझे पोरं घरी जातील कसले. मग असं त्यांनी आम्हाला फसवलं आणि आम्ही फायनली पोचलो घरी.
चला आलो फायनली घरी. घरी आहेत ते बघा किती वाजले, सव्वा आठ, पाच वाजेचं बाहेर गेलेलो होतो. तर काय घ्यायचं होतं ते मी तुम्हाला सांगतेच. हे बघा आता मी तुम्हाला नंतर ते ओपन करून दाखवतेच. हे जे ब्लेंडर आहे की जे माझं खराब झालेलं होतं खूप दिवसांपासून, ते मला विकत घ्यायचं होतं, ते घेतलं. आणि माझे अजून थोडी खरेदी होती ती तर राहूनच गेली, कारण इकडून येऊन इकडे येऊन बोला. आणि खरेदी राहून गेली कारण भलतीकडेच आम्ही निघून गेलो. गार्डन आणि
काका,
बोला.
मी काय आणलंय पण आणलं.
वा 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 वा, गाड्या आणल्या तू,
मी एक दोन तीन चार पाच.
Very good. तर दुसरीकडेच निघून गेल्यामुळे सगळं राहून गेलेलं. उद्या पुन्हा मला आता सिटीत जावं लागणार आहे माझ्या खरेदीसाठी. चला आता काहीतरी खायचं बघावं लागेल. सव्वा आठ वाजून गेले, आता काहीतरी बनवतो आणि खातो आणि असंच ब्लॉग कंटिन्यू करा. आवरलं फायनली सगळं.
गुड नाईट.
बघा किती वाजत आले, सव्वा नऊ. काहीतरी शॉर्टकट असं बनवलं, खाल्लं आणि आवरलं. आणि हे बघा तिकडे सगळे लाईट बंद पण झाले. इकडे चालू झालंय आमचं बिग बॉस. दोन मिनटं रे की हा शो खूप सारा फेवरेट आहे माझा. आणि तुम्हाला कोणाला पण जर बिग बॉस आवडत असेल ना तर ना. आणि मी काय आणलं ब्लेंडर ते तुम्हाला दाखवते कसं आहे.
तर हे बघा, हे असं ब्लेंडर आणलेलं. एक मिनिट तुम्हाला दाखवते सगळं. काय रे काका काकाच करत राहतोय.
दाखव मम्मी, मम्मी
हा बोला बरं, ये इकडे बसून बोलू आपण.
चल दाखव मिक्सर.
मिक्सर नाही बोलायचं त्याला, ब्लेंडर बोलायचं.
स्टँड पण आहे. ब्लेंडर दाखवायचं बटन दाबायचं बटन स्टँड लावतो.
हा दाखवणार का इकडे या ना, काय पोर आहे.
चला
हा हे बघा, चालू झालेलं आहे शिवायचं, आता लावायचं काम.
ओ नो, कसं काय?
तर ते ब्लेंडर आणलेलं. अरे दाखव ना, दोन मिनिटांनंतर लावत बसा ना तुम्ही. हे बघा कसं वाटलंय ना मला नक्की सांगा.
आपण चालू करू, चालू चालू करू, चालू चालू.
तरी हे पडलं आम्हाला साडे नऊशे पर्यंत, बाराशे म्हटले त्यांनी, दिले कमी करून थोडेसे, कारण आहे ना दुधावरची साय खूप सारी जमा झालेली आणि तूप काढायचं मला, त्यामुळे मला अर्जंटमध्ये विकत घ्यावं लागलं.
काय उशी आणले ना,
चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला पमा?
कश काय स्टँड लावायचा?
व्हिडिओ आवडल्यास छान छान
लाईक करा. ए बघा कसं लावायचं. कळलं मग, कळलं दाखव.
हा ठीक आहे, त्यांना सांग छान छान कमेंट करा.
कमेंट करा.
चला भेटूया
असं आहे का ते? हे बाय अच्छा, गुड नाईट.
नेक्स्ट व्लॉगमध्ये. हे पाय कसं लावायचंय चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.
नाईट. चला मम्मी दाखव इकडं.